दिनांक अकरा एप्रिल रोजी थोर समाजसुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्ताने ज्योतिबा भिशी ग्रुप जुन्नर आयोजित अभिनेता डॉक्टर सोमनाथ मुटकुळे यांचा पुन्हा क्रांतीज्योती एकपात्री नाट्यप्रयोग खालसा माळेवाडा येथे संपन्न झाला. या प्रसंगी ज्योतिबा भिशी ग्रुपचे सर्व सदस्य, सावित्रीच्या लेकी ग्रुपच्या सर्व महिला तसेच खालसा माळेवाडा येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राज जाधव यांनी केले. प्रास्ताविक दत्तात्रय म्हस्के सर तर आभार जितेंद्र बिडवई यांनी मानले. सादर केलेल्या एकपात्री नाटकाचे लेखक दिग्दर्शक डॉक्टर सोमनाथ मुटकुळे हे असून तंत्रज्ञ सूर्यकांत शिंदे, रमेश पावसे, ज्ञानेश्वर वरपे, विठ्ठल शिंदे, संदीप वलवे हे आहेत. पाहुयात आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी घेतलेला हा आढावा.
पुढे खऱ्या अर्थानं शिवबाची जयंती महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सुरू झाली. असा हा महामानव आणि म्हणून त्याही महामानवाला त्रिवार वंदन करतो. छत्रपतींच्या मासाहेब जिजाऊ, रमाई, नंतर सावित्रीबाई, अहिल्याबाई या.
अरे, मी गेले तरी असो, मी शरीरानं गेली असले तरी माझा विचार तुमचाच आहे. तुमच्यातच चढली आहे माता जिजाऊ, हिरकणी आणि सावित्री सुद्धा. तुमच्यातच लढलाय कार्ल मार्क्स, फुले शाहू, आंबेडकर सुद्धा. अरे मग बघता काय? उठा, या माझ्या बरोबर. कोणी शाळेतून या, कोणी कारखान्यातून या, कोणी शेतीतून या, कोणी घरातून या, कोणी कुठून या, या. मला माहित आहे तुम्हाला त्रास होणार. चालताना तुमच्या पायाखाली जळते निखारे ठेवले जाणार आहे. तुम्हाला अनेक संस्थांचे वेढे पडणार आहे, अनेक तुमच्या मागे व्याप लावून देणार आहे, कदाचित जेल होणार आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, क्रांती अटळ असते आणि क्रांती होणारच. घ्या हातात क्रांतीची मशाल आणि म्हणा माझ्या पाठीमागे, जय क्रांती ज्योती, जय क्रांती ज्योती, जय क्रांती. तुम्ही जोपर्यंत ओरडत नाही झोप येते. नको काय हो, तुम्ही गेल्यापासून आठ वर्ष कधी माझी आठवण काढली? हो, केलं हो तुमचं काम. यशवंताला डॉक्टर केलं मी, सत्यधर्माचं पुस्तक छापून घेतलं, तुमच्या त्या अनाथ बालाच्या प्रतिबंधक गृहातील मुलांना सांभाळलं मी, विधवा विवाह लागले. यशवंताच्या हातानं माझ्या शेठजींना अग्नी डाग दिला हो. एक सूर्य अस्ताला गेला, युगांत झाला.
आता जगून तरी काय उपयोग आहे? नाही नाही शेटजी, मी पण चितेवर आवाज येत आहेत. माझ्या सखा मला सोडून गेला. या या घरात आले तर या भिंती अंगावर येत आहेत, सगळ्या भिंतींवरून मला आवाज येत आहेत. तू आता ज्योती सावित्री नाहीस, तू फक्त ज्योती आहे, पण तू असा जाणार आहे, एक फाटक्या शेतकऱ्याचा वेश करून मी जाणार आहे. अगं बाई, असं ध्यान केल्यावर तुम्हाला कोणी त्या इंग्रजांच्या दरबारात तिथे सर मला हरिरावजी चिपळूणकरांनी पास दिलेला आहे आणि त्या ड्यूक ऑफ कॅनडला सांगणार आहे, तुला हिंदुस्थान पाहायचा असेल तर हा शेतकरी फाटका शेतकरी बघ. आज साधा स्वामीनाथन आयोग मंजूर नाही होत आपल्याला. हा फाटका शेतकरी बघ, हिऱ्या मोत्या सोन्याची अंगठी घातलेली ही जी मुठभर मंडळी, हा म्हणजे हिंदुस्थान नाही. ड्यूक ऑफ कॅनडला सांगणार आहे मी आणि व्हिक्टोरिया राणीला सुद्धा सांगणार आहे की सक्तीचं आणि प्राथमिक शिक्षण माझ्या मुलांना दिलं पाहिजे. आहे, पण तू असा जाणार आहे, एक फाटक्या शेतकऱ्याचा वेश करून मी जाणार आहे. अगं बाई, असं ध्यान केल्यावर तुम्हाला कोणी त्या इंग्रजांच्या दरबारात तिथे सर मला हरिरावजी चिपळूणकरांनी पास दिलेला आहे आणि त्या ड्यूक ऑफ कॅनडला सांगणार आहे, तुला हिंदुस्थान पाहायचा असेल तर हा शेतकरी फाटका शेतकरी बघ. आज साधा स्वामीनाथन आयोग मंजूर नाही होत आपल्याला. हा फाटका शेतकरी बघ, हिऱ्या मोत्या सोन्याची अंगठी घातलेली ही जी मुठभर मंडळी, हा म्हणजे हिंदुस्थान नाही. ड्यूक ऑफ कॅनडला सांगणार आहे मी आणि व्हिक्टोरिया राणीला सुद्धा सांगणार आहे की सक्तीचं आणि प्राथमिक शिक्षण माझ्या मुलांना दिलं पाहिजे. मतेच्या दोरीत बांधील असा धर्म मला निर्माण करायला हवा. धर्म, अहो आता एवढे खंडीभर धर्म पडले, त्यांच्यात कुठे काही नाही आणि तुम्ही परत नवीन धर्म म्हणजे नेमकं काय करणार आहे? नाही म्हणजे तसा ब्राह्मो समाज आहे, प्रार्थना समाज आहे. त्यावेळेस सगळ्या सुधारणांच्या चळवळी चालू होत्या, त्यावेळेस हे तिन्ही समाज होते. सार्वजनिक काकांचे म्हटलं तर सार्वजनिक सभा आहे. सावित्री ह्या साऱ्या चळवळी वेदांची मूल्य ठेवून सुधारणा करू पाहतात आणि विषमतेचं मूळ जे आहे ते या धर्मग्रंथात आहे. ते उद्ध्वस्त केल्याशिवाय समग्र परिवर्तन घडणार नाही. मग जुजबी सुधारणा होतील कुठेतरी अस्पृश्यता, तसं नाही. आणि त्यांच्या त्या चळवळीमध्ये पूजा करण्याचा अधिकार फक्त ब्राह्मणांना आहे. माझा सत्यशोधक धर्म सगळ्यांसाठी खुला असेल. देवाला आणि माणसाला पुरोहितांची गरज भासणार नाही, त्याला संस्कृतची गरज भासणार नाही. जो साधा बोबड्या भाषेत बोललेला प्रार्थना सुद्धा त्या माझ्या निर्मिताला कळेल. आणि त्यासाठी हे पुरोहित, हे कर्मकांड माझ्या धर्मात नसणार आहे.
पण मग निर्भीक म्हणजे नेमका देवच म्हणायचं. मतेच्या दोरीत बांधील असा धर्म मला निर्माण करायला हवा. धर्म? अहो आता एवढे खंडीभर धर्म पडले, त्यांच्यात कुठे काही नाही, आणि तुम्ही परत नवीन धर्म म्हणजे नेमकं काय करणार आहे? नाही म्हणजे जसा ब्राह्मो समाज आहे, प्रार्थना समाज आहे, त्यावेळेस सगळ्या सुधारणांच्या चळवळी चालू होत्या, त्यावेळेस हे तिन्ही समाज होते. सार्वजनिक काकांचे म्हटलं तर सार्वजनिक सभा आहे. सावित्री ह्या साऱ्या चळवळी वेदांची मूल्य ठेवून सुधारणा करू पाहतात आणि विषमतेचं मूळ जे आहे ते या धर्मग्रंथात आहे. ते उद्ध्वस्त केल्याशिवाय समग्र परिवर्तन घडणार नाही. मग जुजबी सुधारणा होतील, कुठेतरी अस्पृश्यता, तसं नाही. आणि त्यांच्या त्या चळवळीमध्ये पूजा करण्याचा अधिकार फक्त ब्राह्मणांना आहे. माझा सत्यशोधक धर्म सगळ्यांसाठी खुला असेल. देवाला आणि माणसाला पुरोहितांची गरज भासणार नाही, त्याला संस्कृतची गरज भासणार नाही. जो साधा बोबड्या भाषेत बोललेला प्रार्थना सुद्धा त्या माझ्या निर्मिकाला कळेल. आणि त्यासाठी हे पुरोहित, हे कर्मकांड माझ्या धर्मात नसणार आहे. पण मग निर्भीक म्हणजे नेमका देवच म्हणायचं. मला नाही वाटत एवढी सावित्री तुमच्यात मुतली मी जीव ब्रोत. मागच्या बाईला म्हणत नाही. श्रीमुक्तीचा धडा पहिला, धडा पहिला, श्रीमुक्तीचा धडा पहिला, धडा पहिला. ज्योतिबा जन्माला येणारच नाही परत. ठीक आहे, त्याने तो संप यशस्वी केला. सावित्री कमाल झाली. विधवांच्या केश विद्रूप का करता नारीला, करता नारीला, आव्हान केले नाभिकाला,
आव्हान केले नाभिकाला.
हा नाभिकाने वस्त्रा टाकला, वस्त्रा टाकला, वाचविले नारी जातीला,
वाचविले नारी जातीला.
दुसरा संप मुंबापुरीला, मुंबापुरीला, बोलाविले ज्योती सावित्रीला,
बोलाविले ज्योती सावित्रीला.
सहाशे नव्याने संप केला, संप केला, बुडविले दुष्ट रूढीला,
बुडविले दुष्ट रूढीला.
दीक्षा दिली नारी जातीला, नारी जातीला, विरोध केला अन्यायाला,
विरोध केला अन्यायाला.
श्रीमुक्तीचा धडा पहिला, धडा पहिला, सावित्रीने गिरविला.
सावित्रीने गिरविला,
अरे ज्योतिबाने गिरविला.
ज्योतिबाने गिरविला, सावित्रीने गिरविला, ज्योतिबाने गिरविला.
हा सावित्री. थोडासा विरंगुळा. लय उपकार झालं बघा तुमचं. अहो नुसतं खरंच नाही तर भांडी कुंडी दिली. आम्ही एका वस्त्राणीशी घरात बाहेर पडलो शेठजी आम्ही कपडा लत्ता भांडी कुंडी सगळा प्रपंच आमचा लेकीसारखा उभा केला. एवढंच नाही, फातिमा आमच्या चळवळीला त्यांची मुलगी त्याने दिली आणि हे आता मुस्लिम पहिली स्त्री शिक्षिका बनेल, तिचं शिक्षण आम्ही चालू केलंय. फार उपकार झाले शेठ. ऐसी बात मत कर बहन, अरे आप तो अल्लाह का काम कर रहे हैं, थोड़ा सा बहुत मदद किया, उसमें ऐसे एहसान की क्या बात है. देखो फिर अभी ऐसी बात नहीं कहने की, नहीं तो ये भाई गुस्सा हो जाएगा, आएगा नहीं आपके पास. बस बस आता हूं मैं, खुदा हाफिज. अ, फातिमा आली तर त्यांना तेवढं ऐक, नुसतं मळमळायला होतंय. यामुळे कादंबरी वाचायला घेतली, त्याच्यातही मरण देणार, त्यातही विधवांचे हाल, महिलांचे हाल, आणि सारखं कसंच होतंय. सावित्री, अहो मी काय म्हणतोय सावित्री, तुम्ही ह्या ह्या गोदडा शिवताय. अहो माहित आहे एवढ्या संस्था चालवायच्या, आपल्याकडे पैसा कमी आहे. आता बाबांचं घर पण सुटलंय, पण आता मी कॉन्ट्रॅक्ट घ्यायला लागलो ना, अर्धा वेळ शिक्षकाची पण नोकरी केली आहे. ही कल्पनाच करवत नाही मंडळी. आता ज्या शिक्षण संस्था तुम्ही सगळं पाहता, ही दोन माणसं आणि आताची डोनेशन संस्कृती, मुंग्या येतात डोक्याला, तुम्ही विचार करा. आणि मग ह्या गोदड्या शिवताय काय हो? काल शाळेत दोन मुलं वसतिगृहात आले, खूप थंडी आहे, त्यांना पांघरायला नव्हतं म्हणून गोदडी शिवायला घेतली तर मन लागत नव्हतं.